तुम्ही कधी विचार केला आहे का की एक छोटासा बदल तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलू शकतो? आज छोटासा वाटणारा निर्णय भविष्यात तुमची ओळख बनू शकतो. विचार करा, जर तुम्ही दररोज फक्त एक टक्के सुधारणा केली तर एका वर्षात तुम्ही किती पुढे जाल? हेच कदाचित महानता आणि यशाचं सर्वात मोठं रहस्य आहे, जे Atomic Habits हे पुस्तक आपल्याला शिकवतं. ही एका अशा मुलाची कहाणी आहे ज्याचं स्वप्न होतं एक चांगला खेळाडू बनण्याचं. पण एका भयानक अपघाताने त्याचं आयुष्यच बदलून टाकलं. त्याचा चेहरा तुटला, स्मृती गेली, चालणं फिरणंही अवघड झालं. तरीही त्याने हार मानली नाही. त्याने छोटी छोटी पावलं उचलली. दररोज एक छोटीशी सवय, एक मिनिटाचा सराव, एक छोटं उद्दिष्ट. आणि काही वर्षांनी तो मुलगा पुन्हा खेळाडूच नाही, तर लाखो लोकांसाठी प्रेरणा बनला. त्याचं नाव आहे जेम्स क्लिअर आणि त्याने लिहिलेलं हे पुस्तक Atomic Habits आज जगातील सर्वाधिक विकल्या जाणाऱ्या पुस्तकांपैकी एक आहे. चला, आता या कहाणीत खोलवर जाऊया. जेम्स क्लिअर म्हणतात, खरा बदल तेव्हा येतो जेव्हा आपण ध्येयांवर नाही तर सिस्टीम्सवर लक्ष केंद्रित करतो. म्हणजे आपण फक्त काय साध्य करायचं याचा विचार न करता आपण कोण बनू इच्छितो याचा विचार केला पाहिजे. जर तुम्ही स्वतःला फिट व्यक्ती मानलं तर तुम्ही रोज व्यायाम कराल, कारण ती तुमची ओळख आहे. हाच फरक आहे तात्पुरत्या प्रेरणे आणि ओळखीवर आधारित सवयींमध्ये. समजा तुम्हाला धूम्रपान सोडायचं आहे. जर कोणी तुम्हाला सिगरेट ऑफर केली तर दोन प्रकारे उत्तर देऊ शकता. पहिलं, नाही, मी सोडण्याचा प्रयत्न करतोय. दुसरं, नाही, मी धूम्रपान करत नाही. पहिल्या उत्तरात तुम्ही स्वतःला अजूनही धूम्रपान करणारा मानता. दुसऱ्या उत्तरात तुम्ही तुमची ओळख बदलली आहे. आणि हेच या पुस्तकाचं सर्वात मोठं शिकवण आहे. आधी स्वतःला बदला, सवयी आपोआप बदलतील. आता सवयी कशी तयार होते याबद्दल बोलूया. जेम्स क्लिअर याला चार भागांत विभागतात. संकेत म्हणजे क्यू, सवय सुरू करणारा ट्रिगर. लालसा म्हणजे तुमची इच्छा किंवा प्रेरणा. प्रतिक्रिया म्हणजे तुमचं प्रत्यक्ष वर्तन किंवा कृती. बक्षीस म्हणजे सवयीमुळे मिळणारं समाधान. जेव्हा तुम्हाला बक्षीस मिळतं तेव्हा तुमचं मेंदू त्या वर्तनाची पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न करतं आणि वारंवार पुनरावृत्तीने सवय तयार होते. जर तुम्हाला चांगल्या सवयी बनवायच्या असतील तर या चार टप्प्यांचा हुशारीने वापर करावा लागेल. जेम्स क्लिअर म्हणतात, सवय सोपी बनवायची असेल तर ती दृश्यमान, आकर्षक, सुलभ आणि समाधानकारक बनवा. उदाहरणार्थ, समजा तुम्हाला पुस्तक वाचण्याची सवय लावायची आहे. तिथे ठेवा जिथे तुमची नजर वारंवार जाईल. कव्हर रंजक असावं. रोज फक्त दोन मिनिटं वाचनाचं लक्ष ठेवा. वाचल्यानंतर स्वतःची प्रशंसा करा किंवा सवय ट्रॅकरवर टिक मार्क करा. जर तुम्ही रोज दोन मिनिटं एखाद्या चांगल्या सवयीला दिलेत तर हळूहळू ती वाढेल आणि एक वेळ अशी येईल जेव्हा ती तुमची ओळख बनेल. हेच आहे अटॉमिक हॅबिट्सचं विज्ञान. छोटे बदल, मोठे यश. या पुस्तकात आणखी एक रंजक विचार आहे, वातावरण तुमच्या सवयींना आकार देतं. जर तुम्हाला जंक फूड खायचं टाळायचं असेल तर ते घरात आणूनच बंद करा.
जर तुम्हाला रोज सकाळी व्यायाम करायचा असेल तर रात्रीच तुमचे जोडे बाहेर काढून ठेवा. म्हणजे तुमचं वातावरण असं बनवा की ते चांगल्या सवयींना आपोआप पाठिंबा देईल. या सवयी हळूहळू तुमच्या मेंदूची रचना बदलतात, ज्याला न्यूरोसायन्सच्या भाषेत न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात. प्रत्येक चांगलं कृती पुन्हा करताना तुमच्या मेंदूत नवीन मार्ग तयार होतो आणि जेव्हा तुम्ही त्या मार्गावर वारंवार चालता, तो अधिक गडद होतो, जसं जंगलात पायवाट हळूहळू रस्ता बनते. जेम्स क्लिअर असंही म्हणतात, "Don't break the chain." जेव्हा तुम्ही चांगली सवय रोज करता तेव्हा एक साखळी तयार होते. ती साखळी तुटू देऊ नका आणि जर कधी तुटली तर एक गोष्ट लक्षात ठेवा, नेव्हर मिस ट्वाईस. एक दिवस चुकला तर चालेल, पण दुसरा दिवस नाही. तुमचं ध्येय असावं सातत्य, परिपूर्णता नव्हे. आणखी एक शक्तिशाली संकल्पना आहे हॅबिट स्टॅकिंग, म्हणजे तुम्ही विद्यमान सवयीबरोबर नवीन सवय जोडा. उदाहरणार्थ, जेव्हा मी सकाळी चहा बनवेन तेव्हा पाच मिनिटं पुस्तक वाचेन. यामुळे नवीन सवय विद्यमान दिनचर्येशी जोडणं सोपं होतं. राहुलने याचा फायदा घेतला. त्याने ठरवलं की जेव्हा तो जेवण करेल तेव्हा पाच मिनिटं कृतज्ञता लिहेल, म्हणजे त्या दिवशीच्या तीन गोष्टी ज्याबद्दल तो आभारी आहे. यामुळे त्याची विचारसरणी प सकारात्मक झाली आणि नवीन सवयीला नैसर्गिक ट्रिगर मिळाला. पण एकदा राहुलला अडखळलं. सातत्य राखण्यात अडचण आली. एक दिवस पावसामुळे तो चालायला जाऊ शकला नाही. दुसऱ्या दिवशी झोप जास्त झाली आणि हळूहळू तो अनेक सवयींमध्ये चुकू लागला. येथे पुस्तकाचा आणखी एक पॉवरफुल धडा त्याच्या आयुष्यात आला, Never miss twice. James Clear म्हणतात, आपण माणसं आहोत, एक दिवस चुकणं सामान्य आहे. पण जर तुम्ही सलग दोन दिवस चुकलात तर ते अपवाद राहत नाही, नवीन सवय बनायला लागते. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, एक दिवस फिसललात तर दुसऱ्या दिवशी अधिक मजबूतीने पकडा. राहुलने हे तत्व स्वीकारलं. त्याने आपल्या सवयींचा ट्रॅकर बनवला. प्रत्येक सवय पूर्ण केल्यावर तो टिकमार्क करायचा, ज्यामुळे त्याला प्रगतीचा मागोवा मिळायचा आणि दृश्य प्रेरणाही मिळायची. आता येतो त्या भागावर जिथे सगळ्यांचं लक्ष जातं, परिणाम. अनेकांना वाटतं, छोट्या सवयींमुळे काय होणार? खरंच याने आयुष्य बदलू शकतं का? याचं उत्तर आहे हो. One percent better every day is equal to thirty seven times better in a year. हेच जेम्स क्लिअर यांनी प्रभावीपणे सांगितलेलं कंपाऊंड इफेक्ट आहे. छोट्या सवयी सातत्याने केल्या तर त्या तुमच्यात असे बदल घडवतात ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. राहुलला आता स्वतःचा अभिमान वाटू लागला. त्याची झोप सुधारली, तो अधिक प्रोडक्टिव्ह झाला, त्याचा फोकस वाढला आणि प्रत्येक गोष्टीत त्याला नवीन स्पष्टता दिसू लागली. पण सर्वात महत्त्वाचा बदल होता त्याची ओळख. जेम्स क्लिअर म्हणतात, सवयी फक्त काम करण्याची पद्धत नाहीत, त्या तुमची ओळख तयार करतात. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट वारंवार करता तेव्हा तुम्ही स्वतःला म्हणू लागता की मी एक शिस्तबद्ध व्यक्ती आहे किंवा मी एक निरोगी व्यक्ती आहे. आणि ही ओळख तुमची विचारसरणी, वर्तन आणि भविष्य घडवते.
राहुल आता स्वतःला एक आत्मजागरूक आणि कटिबद्ध व्यक्ती मानू लागला. ही ओळख त्याने स्वतःच्या निवडींनी, वातावरणाने आणि सवयींनी बनवली होती. जसं पक्षी हळूहळू आपले पंख पसरतो, तसंच माणसाचं आयुष्य त्या छोट्या छोट्या सवयींनी बनते, ज्या दररोज शांतपणे त्याला त्याच्या ध्येयाकडे घेऊन जातात किंवा गैरमार्गावर नेतात.
तिसरा भाग, सवयी कशा पक्क्या करायच्या. एका थंड सकाळी राहुल नेहमीप्रमाणे लवकर उठला. आता त्याला अलार्मची गरज नव्हती, सवय बनली होती. गेल्या तीन महिन्यात त्याने स्वतःला बदलताना पाहिलं. जो माणूस कधी प्रत्येक काम टाळायचा, तो आता रोज सकाळी डायरीत सवयींचा मागोवा ठेवायचा. जेम्स क्लिअर यांचं एक वाक्य त्याने मनापासून स्वीकारलं होतं, तुम्ही तेच बनता जे तुम्ही वारंवार करता. महानता ही कृती नाही, तर सवय आहे. आज राहुल स्वतःच्या आयुष्यातील सर्वात मोठी लढाई जिंकत होता, आत्मशिस्तीची लढाई. कहाणी पुढे जाते तशी राहुलला समजलं की फक्त सुरुवात करणं पुरेसं नाही, सातत्य ही खरी गुरुकिल्ली आहे. आणि हे सातत्य राखण्याचा सर्वात शक्तिशाली मार्ग आहे वातावरणाची रचना. तुमचं वातावरण तुमची दिशा ठरवतं. उदाहरणार्थ, पुस्तक वाचायचं असेल तर पुस्तक बेडजवळ ठेवा. फोनची सवय सोडायची असेल तर फोन दुसऱ्या खोलीत चार्ज करा. हे छोटे बदल इच्छाशक्तीपेक्षा जास्त परिणामकारक ठरतात. जेम्स क्लिअर म्हणतात, वातावरण हा एक अदृश्य हात आहे जो मानवी वर्तनाला आकार देतो. राहुलनेही असंच केलं. त्याने जंक फूड काढून टाकलं, निरोगी स्नॅक्स टेबलवर ठेवले, मोबाईल ॲप्स लपवले आणि पुस्तकं शोकेसमध्ये सजवली. आणि सर्वात मोठा बदल म्हणजे त्याने त्या लोकांपासून अंतर ठेवायला सुरुवात केली जे त्याच्या जुन्या सवयींना प्रोत्साहन देत होते. कारण तुम्ही तुमच्या जवळच्या पाच लोकांचा सरासरी असता. जर तुमचे मित्र आळशी किंवा असंतुलित असतील तर तुम्हीही तसेच व्हाल. पण जर तुमचे मित्र ध्येयांबाबत गंभीर असतील तर तुम्हीही त्याच दिशेने वाटचाल कराल. पण सवयी टिकत का नाहीत? राहुलला पुस्तकातून कळलं की याचं सर्वात मोठं कारण आहे ओळखीचा संघर्ष. म्हणजे तुम्ही बाहेरून काहीतरी बनण्याचा प्रयत्न करता, पण आतून स्वतःला तसंच मानता. उदाहरणार्थ, तुम्ही म्हणता मी धूम्रपान सोडण्याचा प्रयत्न करतोय, याचा अर्थ तुम्ही अजूनही स्वतःला धूम्रपान करणारा मानता. योग्य मार्ग आहे, मी धूम्रपान करणारा नाही. जेव्हा तुम्ही तुमची ओळख बदलता तेव्हा तुमचं वर्तनही बदलतं. राहुलने आपल्या डायरीच्या पहिल्या पानावर लिहिलं, मी एक शिस्तबद्ध व्यक्ती आहे. दररोज सकाळी तो हे वाचायचा आणि स्वतःला सांगायचा, मी शिस्तबद्ध आहे. हळूहळू त्याचं मन ही ओळख स्वीकारू लागलं. आता येतो पुस्तकातील सर्वात गहन संकल्पना, लेटेंट पोटेन्शियलची पठार. जेम्स क्लिअर म्हणतात, जेव्हा आपण नवीन सवय सुरू करतो तेव्हा सुरुवातीला काही फरक दिसत नाही. आपण मेहनत करतो पण परिणाम दिसत नाहीत. यालाच ते निराशेची खोरे म्हणतात. पण ती छोटी छोटी प्रयत्न जे दिसत नाहीत, आतून मोठा बदल घडवत असतात. जसं बर्फ वितळवण्यासाठी खोलीचं तापमान तेरा डिग्री सेल्सिअसवरून एकतीस डिग्रीपर्यंत वाढवलं तरी काही फरक दिसत नाही. पण जेव्हा तापमान बत्तीस डिग्रीवर पोहोचतं तेव्हा बर्फ वितळायला लागतं.
तसंच सवयीही एका टप्प्यावर आकार घेतात, फक्त तुम्हाला तिथपर्यंत टिकावं लागतं. राहुलबरोबरही असंच झालं. तीन महिन्यापर्यंत त्याच्या आयुष्यात मोठा बदल दिसला नाही, पण मग एक दिवस सगळं बदललं. लोक त्याला ओळखू लागले, त्याच्या कामाचं कौतुक होऊ लागलं, त्याचं शरीर फिट झालं आणि आत्मविश्वास दुप्पट झाला. शेवटची आणि सर्वात महत्त्वाची तंत्रे, वर्तन बदलाचे चार नियम. एक, मेक it obvious. Trigger स्पष्ट करा, जे करायचं आहे ते समोर ठेवा. दोन, मेक it attractive. सवय आकर्षक बनवा, तिला आनंददायक गोष्टींशी जोडा. तीन, मेक it easy. सवय इतकी सोपी करा की टाळण्याचा विचारही येऊ नये. चार, मेक it satisfying. प्रत्येक सवय पूर्ण केल्यावर मेंदूला बक्षीस द्या. राहुलने हे आपल्या आयुष्यात लागू केलं आणि त्याला जे हवं होतं ते मिळालं, नवं आयुष्य. आता कहाणी तुमची आहे. जर तुम्हीही विचार करत असाल की मी कसं बदलू, तर लक्षात ठेवा, बदल एका दिवसात होत नाही, पण रोजच्या छोट्या छोट्या निर्णयांमुळे होतो. आज उठा, एक छोटं पाऊल टाका. तुमची विचारसरणी बदलेल, तुमचं वर्तन बदलेल आणि हळूहळू तुमचं आयुष्यही बदलेल.